सुरुवातीला बातमी आहे आरक्षणासंदर्भात. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ अहमदनगर आणि Nanded मध्ये बंदची हाक देण्यात आली आहे आणि मराठा आंदोलकांकडून आज जिल्हा बंदची हाक देण्यात आल्याची माहिती. आंदोलकांनी व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना बंदमध्ये सामील होण्याची विनंती केल्याचंही पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आज बंदची हाक देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. अहमदनगरमधून आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी उमेर सय्यद आहेत. उमेर, कोणकोणत्या जागी आज बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि सध्याचं काय वातावरण?
नक्कीच आरक्षणाच्या मागणीसाठी आज अहमदनगरमध्ये मराठा समाजाच्या वतीने बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे उपोषणास बसले आहे आणि ही आरक्षणाची मागणी लवकरात लवकर मान्य व्हावी यासाठी आज अहमदनगर जिल्ह्यात बंदची हाक देण्यात आली आहे. सकाळपासूनच या बंद हाक दिल्यानंतर संमिश्र प्रतिसाद जे आहे तर ते आपल्याला शहरात पाहायला मिळतो. आपल्यासोबत काही मराठा समन्वयक देखील आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नेमकी ही जी मागणी आहे अनेक दिवसापासून मागणी होत आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील हे देखील उपोषणाला बसले. आज बंदची हाक दिली, कशा प्रकारे हे बंद राहणार आहे?
मागील एक वर्ष होऊन गेले मनोज जरांगे पाटील मराठाच्या आरक्षणासाठी लढत आहेत आणि सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. जरांगे पाटलांना जो अध्यादेश सरकारने दिला होता तो पारित करावा, बॉम्बे गॅजेट, हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करावं, नाहीतर सरकारला आहे ना येणाऱ्या निवडणुकाच्या काळामध्ये दिसून देईल की मराठा समाज काय आहे. आणि आज मनोज जरांगे पाटलांचा सहावा उपोषणाचा सातवा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावलेली आहे, त्याच्या समर्थनार्थ आज आम्ही नगर जिल्हा बंद करत आहोत.
तर आपण बघितलं अहमदनगर जिल्ह्यामध्ये बंदची हाक देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे तहसील कार्यालयासमोर गेल्या तीन दिवसापासून या आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण देखील सुरू आहे.
नगरमध्ये त्यानंतर Nanded मधली सुद्धा परिस्थिती पाहूयात. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी या बंदच्या संदर्भात अजिंक्य घोंगडे यांनी, पाहूयात.
मनोज जरांगे पाटील यांच्या सरकारने सर्व मागण्या मान्य कराव्यात, तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने बंदचं आवाहन केलं जात आहे. आज Nanded बंदचं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आता अकरा आता पावणे अकरा वाजलेले वाजलेले आहेत. मी सध्या आसना बायपास परिसरामध्ये आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की व्यापाऱ्यांनी बंदमध्ये सहभाग होऊन सर्व आपले प्रतिष्ठाने जे आहेत ते बंद ठेवलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पोलिसांचा देखील मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. बाहेर जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणात क्यू आर टी असेल, C R P F, S R पीच्या टीम ह्या ज्या आहेत ते खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी या ठिकाणी मागवले मागवलेला आहे. दुपारी दोन नंतर काय परिस्थिती उद्भवते, बंदला कसा प्रतिसाद मिळतो हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजिंक्य घोंगडे, pudhari news, Nanded.